बे पोट्टे हो, ममताज रेसिपीमध्ये तुमचं लय स्वागत करतो मी. चला तर मग आपण आता बनवू घरच्या घरी चॉकलेट. चॉकलेट खायची बम आठवण आली होती, तर चला मग सोप्या पद्धतीत कशी बनवायची. आता रक्षाबंधन येऊन राहिलं, तर रक्षाबंधनले पेढे आणि मिठाई विकत आणल्यापेक्षा आपण घरच्या घरी मस्त चॉकलेट बनवूया. आणि ते मस्त सोनेरी पेपरमध्ये मस्त गुंडाळून दिली का असं वाटते विकत आणलेली चॉकलेट बाय. दिसायला मस्त दिसते, मस्त डिझाईन डिझाईनचे फुलंही आहे. चला मग कशी बनवायची तर पाहू. आता बनवायसाठी लागत नाही जास्त सामान, फक्त एक डार्क कंपाऊंड चॉकलेट लागली आणि एक लागली आपली मिल्क कंपाऊंड. ह्या दोन चॉकलेट आणल्या होत्या. गेली होती मी दर्यापूरला डीमार्टमध्ये, तर आणल्या तिकूनच. तर चला मग मी तुम्हाला सांगतो आता कसं बनवायचं. त्यासाठी लागणारे साहित्य एकदा बघून. दूध घेतलं थोडंसं, थोडेसे शेंगदाणे घेतले भाजून आणि काजू घेतला आणि ते मोल्ड आणलं होतं डीमार्टमध्ये, भेटलं स्वस्त तर घेऊन आली. तर मग पहिले आता मिल्क कंपाऊंड चॉकलेट फोडून दाखवली, नाही तर तुम्हाला असं वाटेल खाल्लीच आहे आणि कोणाला मागूनच आणली, नवीन आणली, पाहून घ्या. आणि आता हे चॉकलेट आणली, आता हे चाकून मस्त कापून घेतो. बंदीच्या बंदी कशी टोपल्यात मावत नाही, मग त्याचं काही पाणी होईन नाही, म्हणून मग मस्त ते आता कापून घेतली. मस्त अशी कापून घ्या किंवा क्रश करा. एक भांडं घेतलं, गॅसवर ठेवलं आणि त्याच्यात पाणी ठेवलं आणि वर ते काचाचं भांडं ठेवलं आणि त्याच्यावर काहीच नाही टाकलं बरं, नाही तर त्यात पाणी टाकसान तर पुरं चॉकलेटचं धिंगाणं होऊन जाईल. आणि ते चॉकलेट मस्त वितळून घेतली. पा कशी वितळली, कॅमेऱ्यावरही हे दिसू राहिला, धूर दिसू राहिला. मस्त वितळल्या गेलेली आहे. बरोबर पकड जा, नाही तर मग ते भांडंही फुटून जाईल, चॉकलेटही सांडून जाईल. तर पद्धतशीर करा. त्यात आता टाकली डार्क कंपाऊंड चॉकलेट. पहिले मिल्क कंपाऊंड घेतली होती, आता त्यात टाकली डार्क कंपाऊंड चॉकलेट आणि ते मस्त दोन्ही मिक्स करून घेतली. पा किती मस्त मिक्स केली. आणि ते गरम वाफेच्यानं पाणी झालं आणि त्यात 2 चमचे 2-3 चमचे जेवढं लागेल तेवढं दूध टाक जा, नाही तर जास्त टाकलं ते पतलं होऊन जाईल. मस्त दूध टाकलेला आणि त्याला मस्त आता खोरून घ्या. जास्त दूध टाकलं तर मग ते आपल्याला जमवायची आहे चॉकलेट, पण ते जमावला जाणार नाही. मस्त घोटून घ्या. पा किती मस्त कथ्था कथ्था कलर दिसू राहिला आणि वासही मस्त येऊन राहिला चॉकलेटचा. आणि त्यात अजून दूध थोडंसंच टाकलं, जेवढं लागते तेवढंच टाका, नाही तर दूधच टाकत बसता. नीनं 4 चमचे टाकलं, नीनं 5 चमचे टाकलं, तुम्ही चॉकलेट राहीन उलची. मस्त फेटून घ्या ते आणि खालून भांड्याला आस लावजा, नाहीतर लावसान त्या काचाच्या भांड्याले सगळं जळून जाईल. आणि शेंगदाण्याचे फोतरं काढलेले होते, ते शेंगदाणे टाकले त्याच्यात आता. आणि ते काजू होते, ते काजू चांगले बारीक कट केले आणि मग टाकले. बंदे काजू टाकले तर पुरण काय उली उली टाका लागते आणि उली उली खा लागते. आणि मस्त आता ते एकात फिरून घेतले चांगले लय वेळपर्यंत. मग काजू आणि ते सगळं एकात झालं, मस्त एकात झालं की मग ते कालून घ्यायचं. पा किती मस्त एकात झालेलं आहे. त्यानंतर ते फेटून घ्यायचं.
फेटून घेतल्यानंतर ते मी मोल्ड आणलं होतं की नाही, त्याच्यात मस्त टाकून घेतलं फुलाच्या आकारानं. चांगली दिसते जराशी चॉकलेट. आणि दुसऱ्याला दिली तर असं वाटते माय कोणत्या दुकानात भेटते अशी चॉकलेट. मी तर म्हणायची बाई माझ्याच घरी भेटते, ये मी दुकान लावतो. मस्त त्याच्यात टाकून घेतलं. आता बघून शकता तुम्ही कसं टाकलं तर. आणि दुसऱ्याच्यात गोल लय उरलं होतं तर मस्त गोल गोल गोळे टाकू राहिली, त्याच्यात ते टाकून घेतलं. आणि मस्त फ्रीजमध्ये 8 घंट्यासाठी तुम्हाला जेवढा वाटते तेवढ्या वेळपर्यंत ठेवा, पण ते घट्ट होऊ दे जा, नाही तर तेव्हा तेव्हाच काढसाल. एका तासातही ते घट्ट होते. बघू शकता ते घट्ट झालेलं आहे. तर मी आता ते काढून दाखवतो तुम्हाला कसं काय दिसते तर. बघा ते आता किती सावकाश निघत आहे, म्हणजे त्याला काही काढायला उशीरही लागू राहिला, काहीच नाही. आणि मस्त चॉकलेट निघाली पटपट आणि वेळही नाही लागला, काहीच नाही. एका तासात चॉकलेट बनते घरच्या घरी आणि लय मोठी आणि पैसे खर्च नाही होत. एक वेळा डार्क चॉकलेट आणि मिल्क चॉकलेट आणली का मस्त जशी नाही तशी चॉकलेट बनते. बघून घ्या मग कशी बनलेली तर. आणि मस्त या माझ्या घरी खायला. आणि राखीसाठी तर खास करून बनवा मस्त. त्याला आता सोनेरी कागदानं मस्त गोल गोल गुंडून घ्यायचं आणि मस्त चॉकलेट म्हणून मिठाई म्हणून ते चॉकलेटच द्यायची खायला. चला मग तुम्ही बनवा आणि मी बनवतो. आता मी खाऊन पाहतो कशी लागते तर. तुमच्या घरी बनवा आणि मला खायला बोलावा, मी येतो. माझ्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब कर जा आणि एक बेल आयकॉनही बाजून दे जा, म्हणजे तुम्हाला समजते मी काय काय बनवलं, रक्षाबंधनला मिठाई बनवली का काय बनवलं. चला तर मग भेटू आता पुढच्या व्हिडिओत. Bye bye.